नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सुहास श्रीमंत चोकाककर यांना क्रांतीबा जोतिबा फुले पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील चोकाक येथील शिक्षक सुहास चोकाककर यांना कृती फाउंडेशनमार्फत क्रांतीबा जोतिबा फुले आदर्श शिक्षक पुरस्कार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी देण्यात आला. 15 वर्षे गणित विषयाचे अध्यापन करत असताना त्यांनी आपली सामाजिक बांधिलकीही जपली आहे. फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा जपत, त्यांच्या विचारांची कास धरत त्यांनी आपल्या कामाप्रती आपले सर्वस्व अर्पण केले आहे. त्यांचे शिक्षण BSc B.Ed गणित, MA शिक्षणशास्त्र, DSM झाले असून ते सध्या रयत शिक्षण संस्था सातारा, महात्मा गांधी विद्यालय, सावळज, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे गणित विषयाचे शिक्षक म्हणून काम करतात. भारत सरकारमार्फत घेण्यात आलेल्या 7व्या राष्ट्रीय शिक्षक सायन्स काँग्रेस परिषद 2013, फरीदाबाद, हरियाणा येथे त्यांनी सहभाग नोंदवला होता. रयत शिक्षण संस्था सातारामार्फत 2013मध्ये घेण्यात आलेल्या पहिल्याच रयत विज्ञान परिषदेमध्ये पोस्टर प्रेझेंटेशनसाठी संस्थेकडून त्यांची निवड झाली. तसेच ग्रामीण भागात गणित विषयाचा सातत्याने 100% निकाल त्यांनी लावला आहे. गणित विषयामध्ये 100पैकी 100 गुण मिळवणारे विद्यार्थी घडविण्यात चोकाकर सरांचा हातखंडा आहे. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी चोकाकर सर सातत्याने प्रयत्नशील असतात. त्याचबरोबर आपली सामाजिक बांधिलकी जपत व्यसनमुक्ती, विविध सामाजिक उपक्रमांमध्ये देखील ते सहभागी होत असतात. या पुरस्कारामुळे आपल्याला प्रेरणा मिळाली असून इथून पुढे यापेक्षाही अधिक चांगली कामगिरी करू, असे मत सुहास चोकाकर यांनी यावेळी व्यक्त केले. मुडशिंगीहून प्रतिनिधी निवास चौगले.